नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी इंग्रजी विषयाचं नुसतं नाव जरी ऐकलं तरी आपल्याला अंगावरती काटा येत असेल, परंतु आता 11 फेब्रुवारी रोजी इंग्रजी विषयाचा पेपर आहे आणि सर्वांना ह्या पेपरला सामोरे जायचं आहे. ह्या महत्त्वाच्या विषयाच्या संदर्भामध्ये पास होण्यासाठी काय केलं पाहिजे आणि कशा पद्धतीने आपण ते पास होऊ शकतो यासाठी मी यापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला होता की जिथं आपल्याला बोर्डाकडून काही फुकट मार्क मिळतात आणि त्याचा जर आपण उपयोग करून घेतला तर हा विषय पास होण्यासाठी काही अवघड जाणार नाही. त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की इंग्रजी विषयामध्ये पास व्हायला तुम्हाला 7 मार्क पडले तरी देखील पास होऊ शकता. ते कंडिशन तिथं सांगितलेले आहे, तो व्हिडिओ पहा म्हणजे लक्षात येऊन जाईल. तर इथं पास होण्यासाठी 7 मार्क कसे मिळवायचे, तर मी काही प्रश्न इंग्रजी विषयातले शोधलेले आहेत की ते सर्व विद्यार्थी सोडू शकतात. एक प्रश्न असतो ट्रू ऑर फॉल्स, म्हणजे चुकी बरोबर विधानं ओळखायची असतात. जवळपास हे प्रश्न जे आहेत ते 2 किंवा 4 मार्कापर्यंतचे प्रश्न आपल्या प्रश्नपत्रिकेत दिसून येतात. 2 ते 4, काही वेळेस 2 मार्काला चे प्रश्न आले होते, काही वेळेस 4 मार्काचे पण प्रश्न ट्रू ऑर फॉल्सचे ओळखण्यासाठी होते. त्यामुळे 2 ते 4 मार्क ह्या ठिकाणी होऊ शकतात. दुसरा एक प्रश्न आहे की अरेंज the sentence, म्हणजे सेंटेन्स देतात, त्या सेंटेन्सचा क्रम चुकवलेला असतो. आपल्याला ती जी घटना असेल त्या आपल्याला जो पॅरेग्राफ दिले जातात त्याच्यात एखादी घटना असेल त्या घटनेच्या क्रमानुसार दिलेले सेंटेन्स आपल्याला काय करायचे, ते वाक्य क्रमाने लावायचे असतात. तर याही याच्यामध्ये घटना जरी नाही समजली तरी देखील आपल्याला क्रम लावता येऊ शकतो. तो कसा ते आपण अभ्यासणारच आहोत. यापूर्वीही मी याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्हाला शोधायला वेळ जाईल म्हणून मी पुन्हा त्याच्यावरती एक रिव्हिजन म्हणून या ठिकाणी व्हिडिओ अपलोड करतो आहे. यानंतर समरी रायटिंग हा देखील सर्व विद्यार्थी सोडू शकेल असा प्रश्न आहे समरी रायटिंगचा, तर तेही आपण पाहूयात पुढं. आणि एक इंटरव्ह्यूचे क्वेश्चन विचारले जातात कंपल्सरी 4 मार्काला, तर तेही प्रश्न आपण सोडू शकतो. असे हे 4च प्रश्न जरी तुम्ही कव्हर केले तरी देखील तुम्ही इंग्रजी विषयात पास होऊ शकाल. तर हे कसं पास होणार आहे तर त्याचं कॅल्क्युलेशन मी ह्या ठिकाणी दाखवतो तुम्हाला. मी सांगितलं की 7 मार्क पडले तरी तुम्ही इंग्रजीत पास होऊ शकताय. त्यासाठी तुम्हाला तो आधीचा लाडका विद्यार्थी योजना असा एक व्हिडिओ अपलोड केला आहे, तो पाहावा लागेल आणि मग 7 मार्कात कसे तुम्ही पास होणार ते ह्या ठिकाणी तुम्हाला समजेल.
तर हे जे प्रश्न आहेत ना, ह्या प्रश्नांमध्ये आपण असं गृहीत धरूयात की ट्रू ऑर फॉल्सचे कितीही मार्काचे प्रश्न येऊ द्यात, तिथं आपल्याला 2 मार्क मिळवायचे आहेत. अरेंज the सेंटेन्सचे 2च मार्काचा जर प्रश्न विचारला गेला तर त्याच्यात एकच मार्क पडला, समजा 2 वाक्य बरोबर आली, 2 नाही आली असं गृहीत धरलं तरी 1 मार्क मिळेल. समरी रायटिंगचा 3 मार्काचा प्रश्न आहे. हे 3मध्ये 3पैकी 3 तुम्हाला नाही पडू शकत, बाकीच्या विद्यार्थ्याला मिळेल. समजा तुम्हाला नाही दिले, तुम्हाला 2 तर देतील नक्की, मी सांगितल्या पद्धतीने समरी लिहिली तर. त्यानंतर इंटरव्ह्यू क्वेश्चन आहेत 4 मार्काचे. इथं तुम्हाला 2-3 मार्क हमखास मिळतात. परफेक्ट आणि चांगलं असेल तर 4पैकी 4ही आहेत, परंतु आपल्यासाठी तर 3च मिळतील असं मी गृहीत धरलं. तर आता टोटल करून पहा किती झाली, 3 आणि 2 5, 1 6 आणि 7 8. आपल्याला तर 7च मार्काची गरज होती. इथं मी असं आपले सगळे प्रॉब्लेम विचारात घेऊन समोरचा मार्क देऊ शकतो असा विचार करून जर विचार केला तरी 8 मार्क होतात. अजून याच्यामध्ये जो ट्रू ऑर फॉल्सचा 4 मार्काचा आला तर 2 पडतीलच, पण हे 2च मार्काचा आला तर 1 मार्क तिथं कमी केला, निम्मेच मार्क पकडले तर बाबा, तरी तुम्ही पास होऊ शकता इंग्रजीमध्ये, एवढं सोपं आहे. मग आता ह्या 4 प्रश्नांचा अभ्यास तुम्हाला करावा लागेल ना. कसा करणार अभ्यास? याच्यातला पहिला प्रश्न मी सांगतो पहा, बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेतलाच घेतलेला आहे आणि तोच प्रश्न मी ह्या ठिकाणी समजून सांगतो, तर तुम्हाला मार्क पडू शकतात ही याची खात्री तुम्हाला स्वतःवरती विश्वास निर्माण करते. हा प्रश्न आहे बोर्ड परीक्षेत विचारलेला A1 ॲक्टिव्हिटीमध्ये. Choose and rewrite the 2 correct statement from the following. 4 statement दिल्यात, A B C D, 4 वाक्य दिलेली आहेत आणि म्हटलंय काय, प्रश्न कळलाही पाहिजे ना वाचलेला, हे एवढं तरी तुम्ही पाठ करून घ्या किंवा समजून घ्या प्रश्नाचा अर्थ काय होतो ते. चूज करणे म्हणजे काय, निवडणे, आणि रिराईट पुन्हा लिहायचे, काय पुन्हा लिहायचे निवडून, 2 करेक्ट सेंटेन्स, 2 बरोबर वाक्य. इथे 4 वाक्य दिलेत, हे चारीची चारी बरोबर नाहीत, त्याच्यातले 2 वाक्य बरोबर आहेत किंवा काही वेळी चारही असतील आपल्याला माहीत नाही, पण त्यांनी इथं म्हटलं की याच्यात 2 वाक्य बरोबर आहेत, ती 2 वाक्य बरोबर असलेली निवडून पुन्हा लिहा. मग बरोबर वाक्य शोधायची, तुम्हाला कसं कळणार हे वाक्य बरोबर आहेत की चुकीचे आहेत? तर त्यासाठी आपल्याला ह्या ॲक्टिव्हिटीमध्ये पॅसेज दिलेला असतो याच्या आधी, आणि त्या पॅसेजच्या आधारे आपल्याला हे शोधायचं असतं. तर इथं 2 करेक्ट स्टेटमेंट ओळखायला सांगितले. काही वेळेस ट्रूची वाक्य ओळखा, फॉल्सची वाक्य ओळखा, फॉल्स असलेली चुकीची असलेले वाक्य दुरुस्त करून पुन्हा लिहा असं पण विचारलं जातं. तर ते आपल्याला थोडंसं ॲडजस्टमेंट प्रश्नातली जमली पाहिजे. हा पॅरेग्राफ दिलेला आहे. आता जसा पॅरेग्राफ मोठा आहे पण जिथं उत्तर आहे ना मी तेवढंच या ठिकाणी घेतलं म्हणजे तुम्हाला दिसेल पण समोर. तर काम काय करायचं, आपल्याला दिलेली वाक्य पाहायची आणि त्या वाक्यांमधला काही पार्ट हा वरच्या पॅरेग्राफमध्ये आलेला कुठं आहे तो शोधायचा. मग ह्या पहिल्या ए स्टेटमेंटमधला मी एंटायर एज्युकेशन इन English हा पार्ट पाहिला आणि तो शोधतोय वरच्या पॅरेग्राफमध्ये आहे का, तर तो मला ह्या ठिकाणी मिळाला पहा, entire education in Marathi. Okay, भेटलं. तुम्ही पण असं शोधायचं आहे. आता वरती पॅरेग्राफमध्ये काय म्हटलं, entire education in Marathi, Marathi म्हटले आणि आपल्याला ह्या वाक्यात काय दिलं आहे, एंटायर एज्युकेशन इन इंग्रजी, English. मग तिकडं वरती Marathi आहे, इकडं English दिलं आहे, मग बरोबर आहे का हे? नाही, चुकीचं आहे. तिकडं Marathi, इकडं इंग्रजी, म्हणजे हे वाक्य पण काय झालं, चुकीचं झालं, फॉल्स झालं. आपल्याला करेक्ट वाक्य ओळखायला सांगितलं, म्हणजे पहिलं वाक्य तर त्याच्यातून मिस झालं, हे नाहीच आहे, त्याला काट मारून ठेवायचे तिथं. म्हणजे पेनाने नका मारू पेपरमध्ये, पेन्सिलने थोडंसं आपण हे करू शकतो, नंतर ते इरेज पण करून टाकायचे. यानंतर दुसरं वाक्य आहे त्याच्यातला मी पार्ट शोधतो. आता काय शोधू मी वर दिलेल्या पॅरेग्राफमध्ये, ते इथं to run away from IIT and even Mumbai. तर मी हे शोधतोय, आहे का ते? हां, इथं दिलेलं आहे to run away from IIT and even Mumbai. जसंच्या तसं दिसतंय वरती आपल्याला, तो पार्ट जसाच्या तसा दिसतोय आपल्याला वरती. याचा अर्थ काय, हे वाक्य बरोबर आहे, वर दिलेलं वाक्य जसेच्या तसं खाली दिले. एक वाक्य तुम्हाला करेक्ट भेटलं, आपल्याला दोन शोधायचे. आता एक याच्यातलं चुकीचं आहे, आधीचं एक ते कळलं, मग राहिलेल्या दोघांमधलं एक बरोबर शोधायचं. यासाठी आपल्याला तिसऱ्या वाक्यातला पार्ट पाहावं लागेल. आता तो पार्ट नेक्स्ट पॅरेग्राफमधला आहे म्हणून मी तो पॅरेग्राफ घेतला आहे. इथं काय दिले पहा, senior guy was cooperative and he encourage the writer. तर असं काही दिसतंय का इकडं कुठं? तर नाही दिसत आहे अजिबात. ह्या सगळ्या वाक्यरचनावरती कुठंच नाही आहे. उलट एक शब्द, आता मला थोडंसं इंग्रजी समजतं म्हणून मला इथं सापडले ते, तुम्हाला पण अंदाज लावता आले तर पहा.
He was a bit arrogant. Arrogant म्हणजे उद्धट, आणि इथं कसं म्हटलं होतं? कोऑपरेटिव्ह म्हणजे मदत करणारा. तिकडं अरोगंट म्हणतात, उद्धट म्हणतात, आणि इथं वाक्य दिले मदत करणारा. हे वाक्य चुकीचं आहे. मग मला दोन चुकीची वाक्य सापडली, याचा अर्थ उरलेली दोन तर बरोबर असणार आहे. मला पुढचं वाक्य शोधण्याची पण गरज नाही पडणार. पण तुम्हाला हे सापडलंच नाही ना, तरी पण समजून घ्या की जवळपास 80% हे वाक्य चुकीचंच असणार आहे, कारण काहीच मॅच झालं नाही. आधीच्या प्रश्नात कसं मॅच झालं होतं, इथं झालं नाही, असं होईल. आणि एक खात्री करून घेण्यासाठी नेक्स्ट स्टेटमेंट जे आहे ना आपलं, ते पण एकदा चेक करा, भेटते का आपल्याला त्याच्या संदर्भात काही. तर या ठिकाणी भेटते बा, feeling quite depressed and different. तर इथं ते दिसते फिलिंग ऑफ डिप्रेशन. हां, सो हे वाक्य बरोबर आहे आणि बी एक वाक्य बरोबर आहे. हे दोन बरोबर वाक्य भेटली, ती लिहून टाकायची. असे प्रश्न आहेत, वाक्याचे अर्थ नाही कळले तरी तुम्हाला वाक्य भेटली पॅरेग्राफमध्ये जसे जसे ते बरोबर, जे नाही भेटत ते चुकीचे. तर असाही अर्थ लावून तुम्ही हे ट्रू फॉल्सचे विधानं सोडवू शकताय आणि याचे मार्क मी म्हटलं की तुम्हाला मिळू शकतायत. याला 2 मार्क आहेत. जर दोन्हीच्या दोन्ही करेक्ट सेंटेन्स तुम्हाला भेटल्या आणि त्या बरोबर आल्या तर तुम्हाला किती मार्क? 2 मार्क. आपण पण तेच म्हटलं ना की हे ट्रू ऑर फॉल्स याच्यात 2 मार्क. आणखी एका पॅरेग्राफमध्ये जर ट्रू ऑर फॉल्स ओळखायला आलं तर अजून 2 मार्काचा प्रश्न होईल आणि तिथेही तुम्हाला 2 मार्क मिळतील. हे डिपेंड अपॉन त्या परीक्षेत प्रश्न आलेले किती आहेत. एक तर येऊच शकतो असं जवळपास वाटतंय. मग यासाठी तुम्हाला काय करता येईल, तर आपल्याकडं आत्तापर्यंत बोर्ड परीक्षेच्या किती प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत त्या तुम्ही घ्या. ऑक्टोबर 21पासून अशा पद्धतीचे पेपर आहेत आत्ता तुम्ही देताय ते. मग ते सगळे पेपर जर तुम्ही बोर्डाचे घेतले आणि त्यामधले हे ट्रू ऑर फॉल्सची विधानं शोधली तर एकूण 7 प्रश्नपत्रिका आहेत. याच्यातल्या बऱ्याचशा मी टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत आणि सोडून पण दाखवलेले व्हिडिओ आहेत प्रश्नपत्रिका कशी इंग्रजीचे सोडवायचे त्याच्या, तर तिथून तुम्ही समजून घेऊ शकतात हा सगळा पार्ट. आणि एक दुसरा पण आज टेलिग्रामवरती माइंड मॅपिंगचे बोर्डाचे आत्तापर्यंत येऊन गेलेले क्वेश्चनचे ॲन्सर त्या ठिकाणी अपलोड करतो आहे, तेही पाहून घ्या. माइंड मॅपिंगचा एक प्रश्न आहे की जो तुम्ही सगळेजण सोडू शकाल, पण तुम्ही इथं घेतलं नाही, 7 मार्कांवर त्यामध्ये फोकस करतो आणि नंतर एक्स्ट्राचे आपल्याला 12 मार्कापर्यंत जायचे. हे 2 टप्पे आहेत, हे 2 टप्पे पार केले तुम्ही की तुम्ही इंग्रजीमध्ये पास व्हाल. तर मला वाटतंय या ठिकाणी तुम्हाला सर्वांना आज जो प्रश्न सांगितला तो समजला असेल आणि या पद्धतीने तुम्ही तो सोडून मार्क मिळू शकाल. चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.